येडे हा रमी खेळली दुसऱ्यांनी जर डाव खेळला तर तिथं तात्काळ कारवाई होती. डाव खेळला पत्ते रमी खेळला म्हणून, आणि तू मंत्री असला म्हणजे तुला माफ आहे का? जिथं न्याय देवता आहे, जिथं कायद्याचं पालन होतं, जिथं कायदा तयार केला जातो, त्या कायद्याच्या ठिकाणी तू जर रमी खेळत असेल तर तुला मंत्री कसा म्हणावा? म्हणून ह्याची तात्काळ हकालपट्टी केली पाहिजे. ज्यावेळी गरज असते त्यावेळी आमच्या दारात भिकेचा टोकरा घेऊन येता, भीक मागता, भिकेच्या ह्याच्यामधून मतदान द्या मतदान द्या म्हणून भीक मागून आमच्याकडनं मतदान करता. तिथं अपंग विधवा निराधार कळत नाही, शेतकरी कळत नाही, पाया पडू पडू येऊन आमच्याकडनं तुम्ही मतदान घेतलं. अजितदादांनी बी मोठा केला होता आमच्या बरोबर वादा. अजितदादा काय म्हणाले, मी सुद्धा पहिल्यांदा आपलं जर सरकार आलं तर मी शेतकऱ्याचा उतारा कोरा कोरा करेन. सरकारकडे पैसे नाही तर उतारा कसा कोरा करा? त्यांना दोन बायका सांभाळायला येतात की, तुम्हाला माहित नाही का? सरकारामध्ये दोन बायका, देवेंद्र फडणवीसांनी दोन बायका शिंदेबाई आणि पवारबाई सांभाळली. एक बाई कमी करायची बायको, तिचा पगार कुठून जातोय? आमच्या टॅक्स मधूनच जातो की.
एक चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. प्रहारचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. बच्चू कडू यांच्या आदेशानुसार हा चक्काजाम आंदोलन सुरू करण्यात आलेला आहे. रयत क्रांती संघटना असू दे किंवा संभाजी ब्रिगेड असू दे, यांनी देखील पाठिंबा दिलेला आहे. सर्वच कार्यकर्ते आणि पदाधिकारी येथे शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा जायला पाहिजे अशा घोषणा देत आहेत.
प्रहारच्या माध्यमातून बच्चूभाऊंच्या अध्यक्षतेखाली पुणे पाकणी हायवे रोड चक्का जाम केलेला आहे. खरं तर आम्हाला आंदोलन करायला लावण्याची वेळ जी आली या सरकारने, आज ही वेळ वाईट आणली आमच्यावर, दिव्यांगावर आली, शेतकऱ्यावरती आली. आज या सरकारला लाज वाटली पाहिजे की शेतकऱ्याला तुम्ही बळीराजा म्हणता, जे शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणता, आणि त्याच शेतकऱ्याला आज आपल्याला रस्त्यावर बसून न्याय हक्कासाठी आपल्या मागण्यासाठी लढावं लागतं. दिव्यांग बांधवाला पेन्शनसाठी आज रस्त्यावर बसावं लागतं. असं का? आम्ही आमच्या मनाने काही मागण्या मागत नाही. आता जे आज शेतकऱ्याचा उतारा कोरा कोरा ही जी मागणी आहे, आम्ही आमच्या मनाने मागितली नाही. ज्यावेळी विधानसभेचं निवडणूक लागलं होतं, जे आपल्या देशाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भर सभेमध्ये स्टेजवर बोलले होते की मी आमचं ज्यावेळी आमचं सरकार निवडून येईल त्यावेळी सर्वप्रथम शेतकऱ्याचा उतारा कोरा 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 करेन म्हटले होते. हा त्यांचा शब्द आहे. आम्ही मागितली होती का मागणी शेतकऱ्याचा कर्ज उतारा कोरा करा म्हणून? मग ज्यावेळी तुम्ही निवडणुकीला उभं राहता, तुम्हाला ज्यावेळी गरज असते त्यावेळी आमच्या दारात भिकेचा टोकरा घेऊन येता, भीक मागता, भिकेच्या ह्याच्यामधून मतदान द्या मतदान द्या म्हणून भीक मागून आमच्याकडनं मतदान करता. तिथं अपंग विधवा निराधार कळत नाही, शेतकरी कळत नाही, पाया पडू पडू येऊन आमच्याकडनं तुम्ही मतदान घेतलं. तुम्ही स्वतः म्हणले होते उतारा कोरा करू, मग आता कुठे गेला तुमचं कोरा करायचा उतारा? मग आम्ही मागणार ना. तुम्ही बोललेली मागणी तुम्ही पहिल्यांदा मान्य केली पाहिजे.
2 नंबरला त्यांनी म्हणाले होते की लाडक्या बहिणीचं जी पेन्शन आहे 1,500 रुपये वरून 2100 करून, कुठे 2100 रुपये केला? आणि वरनं म्हणतात लाडक्या बहिणींनी निवडून दिलं. आम्ही लाडक्या बहिणींनी निवडून दिलंच नाही त्यांना. त्यांनी ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा केला आणि टार्गेट काय केलं की लाडक्या बहिणीमुळे आम्ही निवडून आलो, पण लाडक्या बहिणी सख्या बहिणी भावाला भाऊ म्हणत नाहीत. हा तर कोण कुठला अजित दादा, अजित दादानी बी मोठा केला होता आमच्या बरोबर वादा. अजित दादा काय म्हणाले, मी सुद्धा पहिल्यांदा आपलं जर सरकार आलं तर मी शेतकऱ्याचा उतारा कोरा कोरा करेन, जोपर्यंत शेतकऱ्याचा उतारा कोरा करणार नाही तोपर्यंत अजित दादा पवाराची अवलाद लावणार नाही. मग ही आमचा प्रश्न आहे शेतकऱ्याचा, सर्वसामान्य नागरिकाचा प्रश्न आहे. तुम्ही ज्यावेळी तुम्हाला गरज आहे, निवडणुकी आल्या त्यावेळी तुम्ही हातापाया पडत येऊन मोठी मोठी आश्वासनं देता, मग आताच आश्वासन कुठे गेलं? का तुम्ही वादे पाळत नाही? आता निवडून आलं म्हणजे झालं का?
आता नाही झालं तर काय?
आता आम्ही चक्काजाम करतोय, मंत्र आता सध्या तर चक्काजाम करतोय, पण बच्चू भाऊंच्या माध्यमातून आम्हाला पुढचा जर आदेश आला आता गांधीगिरी मार्गाने करतोय. पण भगत सिंगगिरी जर करायचं असेल, मंत्रालयामध्ये घुसून आंदोलन करायचं असेल तर आम्ही ती मागं बघणार नाही.
कोरा होणार.
शेतकऱ्याकडं सरकारकडं पैसे नाही तर उतारा कसा कोरा करा? त्यांना दोन बायका सांभाळायला येतात की, तुम्हाला माहित नाही का? सरकारामध्ये दोन बायका, देवेंद्र फडणवीसांनी दोन बायका शिंदेबाई आणि पवारबाई सांभाळली. एक बाई कमी करायची बायको, तिचा पगार कुठून जातोय? आमच्या टॅक्स मधूनच जातो की. दोन बायका त्याला सांभाळणं होत आहे, शेतकरी सांभाळणं होत नाही का? आज शेतकऱ्यांना जर शेती नाही पिकवली, आज शेतकऱ्यांना रानामध्ये रात्रंदिवस दारा धरून शेतकरी पीक पिकवतो ना, त्याच्या पिकाला हमी भाव आहे. शेतकरी शेत पिकवू शकतो पण त्याचा हमी भाव शेतकऱ्याला नाही. मग शेतकऱ्याच्या जीवावर जरी सगळं राज्य चालत असेल मग शेतकऱ्याचा उतारा कोरा का करणार नाही? आज शेतकऱ्याचा उतारा कोरा करायला ह्यांना जड झालंय. मग आम्ही म्हणतो की तुम्ही सांगा पैसे नाहीत ना, आमची प्रहार संघटना बाकीच्या इतर सर्व संघटना मिळून सरकाराचं कर्ज फेडू एवढ्या ताकद आहे म्हणून बच्चू भाऊनी सांगितली. त्यांनी सांगावं की तुमच्या संघटनेच्या माध्यमातून तुम्ही कर्ज फेडा म्हणा, आम्ही सगळेजण कॉन्ट्रॅक्शन करून फेडू, एवढा धमक आहे आमच्या संघटनेत. पण तुम्ही आम्हाला शब्द दिला होता, तो शब्द पाळावा. आणि आता म्हणतात पैसे नाहीत. आज आहे दिवसाला काय जनता काय विडी नाही, मोबाईल फेसबुक वर बघा त्यांच्या सरकारामध्ये जो खर्च आहे, जर आपल्याला तोलत नाही तर त्यांनी बोलायचं नाही. मग यांनी खोटं बोलली की नाही? भर वर काय म्हणतात की आम्ही तुमचा उतारा कोरा करू, एवढं करू, आश्वासनं दिली, मग आता कुठं गेली? म्हणजे तुम्ही निवडून आले झाले का? आता ही कृषी मंत्री आता सगळे महाराष्ट्रभर बघताय, कृषी मंत्र्याला शेतकऱ्याबद्दल काय गांभीर्य आहे? शेतकरी मेला काय जगला काय? आज 8-8 शेतकरी रोज आहे दिवसाला शेतकरी मरतात, आहे दिवसाला सुशिक्षित बेरोजगार लोक मरतात. मग त्याच्याबद्दल काय कृषी मंत्री ऐकत नाही का? परवा भर अधिवेशन चालू होतं, अधिवेशनामध्ये शेतकरीच्या विषयावर चर्चा चालू आहे आणि हा कोकाटे काय करतो, रम्मी खेळतो. मग रम्मी खेळायला हा म्हणजे त्याची लायकीच होती रम्मी खेळायची.
त्याची अवकात त्याने दाखवून दिली. भंग्याचं डबडं उचलून जाणारा माणूस भंगीच करतो, आपल्या आपल्याची लोहार लोहारचं काम करतो. मग याची काय आहे की ह्याच्या लायकीनुसार तो रमी खेळून आतापर्यंत जगलेला माणूस आहे. त्याच्या लायकीपेक्षा मोठं पद कृषी मंत्री दिलेलं आहे, त्यामुळे त्याला ते पद तोलना गेलं. मग त्याची जी सवय आहे त्यामुळे ती रम्मी खेळतो. त्याला मला वाटतं सरकारने तात्काळ त्याला रम्मी खेळायला मोकळं सोडावं, त्याला दबाव आलाय मंत्रिमंडळामध्ये बसून. आता ह्याच्या अगोदर शेतकऱ्याबद्दल हाच कोकाटे काय म्हणला की शेतकरी काय करतात, कर्ज घेतात, कर्ज घेतात, मग शेतकऱ्याचं कर्ज माफ व्हायची वाट बघतात आणि एकदा शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं की मग काय करतात, ती सोनं नाणं घ्या, लेकीचं लग्न घ्या, बँक बॅलन्स घ्या. अरे तू आम्हाला सांगणार कोण? आज तुम्ही आमच्या जीवावर राज्य करता, आज आम्ही तुम्हाला निवडून दिलंय, आमच्यामुळे तुम्ही विधानसभेमध्ये राजा मंत्री झाला. आणि आज आमच्या शेतकऱ्याला, ज्या शेतकऱ्यांनी, ज्या विधवा निराधार दिव्यांग भगिनींनी तुम्हाला निवडून दिलं, त्यांना आज आम्हाला इथं रस्त्यावर बसून भीक मागायची वेळ आणता. आपण लक्षात ठेवा, तुम्हाला सुद्धा आम्ही भीक मागायला लावल्याशिवाय राहणार नाही. आणि हा जो कोकाटे आहे ना, कोकाटे जो आहे त्या कोकाट्यानं तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. तो काय म्हणतो आणि परवाच्या ह्याच्यामध्ये बघा, अहो असं आम्ही काय केलं, सगळेजण म्हणतात की राजीनामा द्या, राजीनामा द्या, असं मी वेगळं काय केलं? अरे येडे, हा रमी खेळली दुसऱ्यांनी, जर डाव खेळला तर तिथं तात्काळ कारवाई होती. डाव खेळला, पत्ते रमी खेळलं म्हणून, आणि तू मंत्री असला म्हणजे तुला माफ आहे का? जिथं न्याय देवता आहे, जिथं कायद्याचं पालन होतं, जिथं कायदा तयार केला जातो, त्या कायद्याच्या ठिकाणी तू जर रमी खेळत असेल तर तुला मंत्री कसा म्हणावा? म्हणून ह्याची तात्काळ हकालपट्टी केली पाहिजे. आता आणखीन परवाचं स्टेटमेंट आहे, कर्जमाफी शेतकरी करा म्हणतात, करा म्हणतात, पण आमचं सरकारच भिकारी आहे म्हणून. म्हणजे ह्यांना माहित आहे सरकार भिकारी, सरकार मधले आमदार मंत्री सुद्धा भिकारी. मग तुम्हाला जर भीक लागली असेल तर पट्ट्या माझा शेतकरी बळीराजा कष्ट करून तुमचं कर्ज फेडायची ताकद माझ्या बळीराजामध्ये आहे. तुम्ही सांगा, आदेश द्या की आम्ही भिकारी झाला, तुम्ही तोंडाने म्हणला तुमचं कर्ज आम्ही फेडणार. आणि तात्काळ जर आमच्या ह्याच्यामध्ये न्यायनिवाडा व्यवस्थित झाला नाही तर आम्ही बच्चूभाऊंच्या आदेशानुसार पुन्हा मंत्रालयात घुसून सुद्धा आंदोलन केल्याशिवाय मागणार.
काम पोलीस करतात. सोलापुरात जे आहे प्रहारच्या कार्यकर्त्यांना त्यांना रस्त्यावरून उठवायचा प्रयत्न पोलीस करत आहेत. मॅडम थोडा सरकार, मॅडम थोडा चप्पल घालतो. आणि प्रहारचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी जे आहेत त्यांना धरपकड सुरू करण्यात आलेली आहे आणि इथं शेतकऱ्यांना जे आहे ते उठणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे. प्रहारचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत हे या ठिकाणी झोपून आहेत आणि म्हणतात की आम्ही जोपर्यंत शेतकऱ्यांचा उतारा कोरा होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. आणि आपण पाहू शकता इथं सर्व शेतकरी जे आहे रस्त्यावर आडवे झालेले आहेत. पोलिसांनी ते रस्त्यावर चक्काजाम आंदोलन काढण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण पाहू शकता इथं सर्व पोलीस जे आहे अधिकारी आणि कर्मचारी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांना रस्त्यावरनं चक्काजाम आंदोलनावरनं उठवण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु प्रहारचे कार्यकर्ते आणि शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते हे जोपर्यंत शेतकऱ्यांचा उतारा कोरा होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही अशी भूमिका मांडलेली आहे.